मिळत आहे, काय सांग?
बापू या इकडे.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये आम्ही चारही उमेदवार लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता लोकांपर्यंत जातोय. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद आहे. महिला भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील. आणि याआधी सुद्धा चारही उमेदवार या भागात निवडून आलेले आहेत. आणि आता अनिकेत दादा पिसे, मी स्वतः अमोल शिंदे, मनीषाताई कनसे आणि मनोरमाताई सपाटे असे आम्ही चार उमेदवार, धनुष्यबाणावर 3 आणि घड्याळाच्या चिन्हावर 1 असे उमेदवार उभे आहोत. तुम्हाला माहित आहे, आम्ही सर्वसामान्य लोकांच्यासाठी अवेलेबल असलेले उमेदवार म्हणून या भागात ओळखले जातोय. पण प्रभाग क्रमांक 7 हा प्रामुख्याने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक स्मार्ट प्रभाग म्हणून काम करायचं आहे. या प्रभागामध्ये जी काही वडीलधारी मंडळी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांच्यासाठी एक चांगली बाग नाही आहे. बरेच नागरिकांचं म्हणणं आहे की इथे जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये दोन्ही सोसायटीच्या एक चांगली बाग तयार झाली पाहिजे. या उद्दिष्टाने आम्ही येणाऱ्या काळात काम करणार आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी चांगली मैदान
वहिनी.
जरा.
इकडे वा काका.
या सगळ्या भागामध्ये ज्या ज्या गोष्टींची उणीवा आहेत त्या सगळ्या गोष्टी होतील. मुख्य रस्ता जो नवीन एक CNS पासून छत्रपती संभाजी महाराज हा जो पुतळा रस्ता आहे, या रस्त्याचं सुद्धा काम झाल्यानंतर मोठी ट्रॉफिक या भागात वाढणार आहे. त्याच्यामुळे एक सर्व्हिस रस्ता सुद्धा या नागरिकांची इच्छा आहे की इथं सर्व्हिस रस्ता झाला पाहिजे. सर्व्हिस रस्त्यासाठी जागा सोडलेली आहे. या अवंतीनगरपासून ते यशनगरपर्यंत सर्व्हिस रस्ता करून नागरिकांना, विद्यार्थ्यांसाठी सोय करण्याचा आमचा मानस आहे. ओके.